आओ उठा, आओ उठा हो.
हो, काय ग तुझं झोपू पण देत नाही थोडं. दिवसभर तू मात्र झोपा काढते. दिवसभर कामधंदे करून कंटाळा येते आम्हाला.
अहो अलाराम लावला का तुम्ही?
कोण आला राम?
काय बाई माणूस आहे ही, झोपेमुळं काय कळना. अलाराम, अहो मोबाईलचा अलाराम, मोबाईलचा. अहो सकाळी मला उठावं लागतंय ना.
नको उठूस मग तेवढं लवकर तू.
नको उठू म्हणजे तुम्हाला कामाला जाताना सकाळी डब्बा बांधावा लागत नाही का जेवायला?
राहू दे तुझं जेवण, तू जेवणासाठी नको बनवू डब्बा. काय करते तू डब्बा माझ्यासाठी? कच्ची भाजी आणि करपली चप करपलेली चपाती तर देते मला बांधून.
अहो काहीतरी देते ना मी, उपाशी तर पाठवत नाही की तुम्हाला.
चार माणसात जर मी जेवायला बसलो ना, तू बनवलेला डब्बा मला जेवू सुद्धा वाटत नाही. त्यापेक्षा उपाशी बसलेलं बरं एखाद्या वेळेस.
अहो नको बनवू काय मग तुमच्यासाठी डबा?
नको बनवू डब्बा तू मला. तू उठून तरी काय एवढा तीर मारतेस? मोबाईलवर तरी सारखे असते, उठलं तरी सारखं मोबाईल लागतो तुला. माणसं उठल्या उठल्या देवाचं नाव घेतात, तू मोबाईल बघत बसती.
हा, तुम्हाला माझ्या मोबाईलच कोडं लय पडलेलं असतंय. मोबाईल घेतला रे घेतला की तुमच्या डोळ्यात खुपतंय, आणि जेव्हा मी काम करत असते तेव्हा तुम्हाला दिसत नाही बरं.
तेव्हा तुमच्या डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं असतंय का?
हॅलो,
हॅलो, अगं काय करते ग?
अहो काय नाही स्वयंपाक करते हो.
आणि काय बनवली जेवायला तू?
अहो जेवायला होय चपाती, भात, मोकळी भाजी आणि डाळ बनवली.
अगं असलं नेहमी नेहमी काय करते? काय तर चमचमीत बनव ना थोडं.
तुम्हाला चमचमीत खायचं होय? इथं दुनियाचं गरमा लागलंय. तुम्ही काय करा, बाहेर न खाऊन या आणि मला बी पार्सल घेऊन या.
काय बायको हिला काय सांगाच म्हणत रांगलोटच येते. जाऊ दे, काय असेल ते बनव, येऊन ते खातो, का करेल ते.
आता कसं आलं वटणीवर नुसतं?
हा म्हणा.
नाव तुला
आई राजा उद्या उद्या म्हणा.
पाय आकडाले जा तिकडं. पाय पाय कसं आकडाले?
ए, पाय.
लय नालायक आहे, जा. ए, जा बाई, जिरा लागलेलं उचलून. साठ किलो वजन आहे.